समाज आत्ता विखुरला गेलेला आहे, समाज आता विभागला गेलाय आणि खास करून आपण सगळे मनातल्या मनात हरवून गेलेलो. तुम्ही नुसतं एक विचार करा, आपण सर्वांनी दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस हा कालखंड बघितलाय, बघितलाय की नाही? बघितलाय. आता ह्याच्यात एक विचार करा फक्त की दोन हजार सतरा पासून कोपर्डी झाले, मोर्चे प्रति मोर्चे निघाले, आपल्या विरुद्ध एक मोठं वातावरण करण्यात आलं, आंबेडकर भवन मुंबईमध्ये पाडण्यात आलं आणि शौर्य दिनाला आपल्या श्रद्धास्थान भीमा कोरेगाववरती आपल्या माणसांवरती हल्ला करण्यात आला. पण आज आपल्याला एकटं जितकं एकटं वाटतंय, आज आपल्याला जितकं दुर्बळ वाटतंय तितकं तेव्हा वाटत होतं. तेव्हा परिस्थिती जास्त कठीण होती, तेव्हा लोक तलवारी घेऊन भीमा कोरेगाववरती चालून आलेले, तरी आपल्याला इतकं हारलेलं वाटत होतं का? नाही. का नव्हतं वाटत? कारण तेव्हा समाज एक होता. एका हाकेवरती मुंबई पॅक करून आंबेडकर भवन मोर्चा सक्सेस करून दाखवला रातोरात. आणि बाळासाहेबांच्या एका हाकेवरती शिवसेनानी त्यांच्या आयुष्यात जसा महाराष्ट्र बंद नव्हता करून दाखवला, तो महाराष्ट्र बंद इकडच्या आंबेडकरवाद्यांनी करून दाखवलाय आणि ही ताकद आपली आहे. पण आता एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रॉब्लेम असा झालाय की आपण हरवलोय, प्रॉब्लेम असा झालाय की आपण विभागलो गेलोय आणि इकडे तिकडे गेलोय. जसा मी तुम्हा सर्वांना एक प्रश्न विचारला तसं इकडे झाडाखाली बसलेल्या पोलीस बांधवांना मला एक प्रश्न विचारायचा आहे. मामा, तुम्ही मला एक गोष्ट सांगा की जर एक वर्दी घालून चोर आला तर तो पोलीस आहे का चोर आहे? जर एक माणूस वर्दी घालून आला पोलिसाची, जर एक चोर पोलिसाची वर्दी घालून आला तर तो चोर आहे का पोलीस आहे? चोर आहे का पोलीस आहे? एक चोर आहे, तो दुकानात गेला, त्यांनी पोलिसाची वर्दी विकत घेतली, पोलिसाची वर्दी घातली आणि तुमच्या घरी आला. तुम्ही त्याला चोर मानणार का पोलीस मानणार? पोलीस मानणार? कोण मानणार? हे बघा, जे जे पोलीस म्हणतायत ना, सगळ्यांची घर आज रात्री लुटली जाणार आहेत, एवढं लक्षात ठेवा. मग परत एकदा प्रश्न विचारतो, जर एक चोर माणूस दुकानात गेला, पोलिसाची वर्दी घालून तुमच्या घरात आला, तर तुम्ही त्याला पोलीस म्हणणार का चोर म्हणणार? काय म्हणणार? चोर म्हणणार. आणि या काँग्रेसची पण तीच परिस्थिती आहे की बाबासाहेबांचा फोटो घालून, निळा टी शर्ट घालून रातोरात चोर पोलीस होत नसतो. ज्या पक्षाने बाबासाहेबांना भंडारामध्ये पाडलं, ज्या पक्षाने बाबासाहेबांना मुंबईमध्ये पाडलं, ज्या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष हा खैरलांजीच्या आरोप्यांना सोडण्याच्या मागे होता, ज्या पक्षांनी देवेंद्र फडणवीसांच्या सरकारपेक्षा मोठा फंड एस सी आणि एस टीचा तेलंगणाचा आणि कर्नाटकाचा धार्मिक स्थळांसाठी फिरवला, त्या पक्षाला जर आपण आपले रखवाले आणि पोलीस मागणार असो तर आपलं रातोरात घर लुटल्यापासून कोणीही थांबवणार नाही. ही परिस्थिती आपल्या सर्वांना समजून घेतली पाहिजे.
आणि बाळासाहेब बी टीम आहेत, बाळासाहेब बीजेपीचं पूरक राजकारण करून म्हणून आपल्या सर्वांना इकडे मेंढरासारखं काँग्रेसच्या मागे घेऊन गेलेत. ही परिस्थिती आपल्या सर्वांना ओळखून घेतली पाहिजे. जो पक्ष बाबासाहेबांना पाडतो, जो पक्ष आयुष्यभर स्वतःची सीट नाही आली तरी अकोल्यामध्ये बाळासाहेबांना कसं पाडायचं ह्याचं कारस्थान मांडतो, जो पक्ष नाना पटोळे सारखा खैरलांजीच्या आरोपांना सोडणाऱ्या माणसाला प्रदेश अध्यक्ष बनवतो, ह्या माणसाला आपण खरंच आपले रखवाले मानू शकतो का? नाही. आणि तुम्हाला ह्याच्याच बद्दल एक मुद्दा सांगतो. आता इकडे आपले काका बोलून गेले की एक खूप मोठं आंदोलन झालं महाबोधी विहाराचं, महाबोधी टेम्पलचं बोधगयामधलं. आता आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतलं पाहिजे, आपण या आंदोलनामध्ये सहभागी होतोय, हे टेम्पल बोधगया ट्रस्ट असलं पाहिजे आणि अजून कोणत्याही हिंदुत्व संघटनेच्या खिशात गेलं नाही पाहिजे, ह्याच्यासाठी आपलं आंदोलन आहे. पण आपल्या सर्वांना हे पण समजून घ्यायला लागणार आहे की ज्या कायद्यामुळे हे बोधगयाचं विहार आपल्या हातातनं चाललंय तो कायदा सुद्धा काँग्रेसच्याच काळामध्ये आला होता, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला मला आपलं लक्ष अजून एकाच गोष्टीकडे वेधून घ्यायचं आहे आणि मग मी आपल्या सर्वांची रजा घेतो, ते म्हणजे आपल्या सर्वांना परभणीमध्ये काय झालंय लक्षात आहे? लक्षात आहे? पोलीस अत्याचार झाला, पोलीस ब्रुटॅलिटी झाली, लाठीचार्ज झाला, कोम्बिंग ऑपरेशन झालं आणि त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा एक कार्यकर्ता, एक पदाधिकारी सोमनाथ सूर्यवंशी यांनी यांचा जीव गमावला. आठवतंय आपल्याला? आणि त्याच्यानंतर काय राजकारण झालं हे पण आपल्या सर्वांनी समजून घेणं जास्त महत्वाचं आहे. कोम्बिंग ऑपरेशन झाल्याच्या दुसऱ्या दिवशी तिकडे पहिला पोचणारा मी होतो. तिकडच्या लोकांना भेटलो आणि सर्वात प्रथम तिकडच्या एक वकिलांच्या टीम गोळा करून त्यांची बाळासाहेबांची भेट घालवली, बाळासाहेबांची संपर्क घालवला आणि मग कोम्बिंग ऑपरेशन मध्ये आतमध्ये असलेल्या लोकांना सोडवणं, ज्यांच्या अंगावरती खोटे घटले खोटे खटले टाकले त्यांना सोडवणं, ते खटले मागे घेणं आणि खास करून ज्या ज्या लोकांना दुखापत झाली आणि ज्यांचा जीव गमावलाय त्यांच्या विरुद्ध तातडीने ऍक्शन घ्यायला बाळासाहेब आंबेडकर यांच्या अंडर एक मोठी वकिलांची टीम कामाला लागली. आणि आज जितकी लोक आपल्याला परभणीमध्ये सुटताना दिसत आहेत त्या सगळ्या मागे ती वकिलांची टीम आणि बाळासाहेबांचं मार्गदर्शन हे कारण होतं. दुसऱ्या बाजूला आपण बघू की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईंना खूप वेगवेगळ्या लोकांनी भेटून त्यांची दिशाभूल करायचा प्रयत्न केला आणि एक मोठा मोर्चा निघाला. आपण ऐकलं असेल या मोर्चाबद्दल. एक मोर्चा निघाला परभणी ते मुंबई, लॉंग मार्च. तो मोर्चा निघाला परभणीतनं, मुंबईपर्यंत पोहोचला का? नाही. त्या मोर्चाचं काय झालं पण बघायचं. जेव्हा तो मोर्चा चालू झाला तेव्हा त्या मोर्चामध्ये सगळे बोंबलत होते की आम्ही नेते होत, आम्ही पुढारी होत, ह्या मोर्चाचं नेतृत्व आम्ही करतोय. जेव्हा जसा पुढे पुढे जायला लागला, लोक हळूहळू गळत गेली, जसे पोलीस टोलवा टोलवी करायला लागले, जिकडे पोलिसांची जरा दमदाटी करायला लागली, तिकडे सगळे तथाकथित नेते पुढे येऊन म्हणायला लागले आम्ही नेते नाही, आम्हाला नाही माहिती कोणाचा मोर्चा. म्हणजे स्वतःची नेतेगिरी आणि स्वतःच्या नेतेगिरीची भांडवली तुम्ही एका शहीद सोमनाथ सूर्यवंशीवरती उभी करताय, ह्याच्या इतकी लाजेची गोष्ट नाही. आणि दुसऱ्या बाजूला एक मोठं राजकारण झालं. काँग्रेसचे शहजादे परभणीला येऊन गेले. ह्याच्या आधी कधी दलित वस्तीत येताना मी बघितलं नव्हतं, पहिल्यांदा येऊन गेले आणि भारतभर बोंबलून गेले की सोमनाथ सूर्यवंशी दलित होता, दलित हत्या, दलित अत्याचार, दलित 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 करून सगळीकडे बोंबलून गेले. आपण सर्वांनी फॅड बघितले. दोन हजार एकोणीस पासून काँग्रेसला एक दलित नावाचं नवीन आकर्षण सुरुवात झाले. म्हणजे कसा एका आपण जेवण बनवताना कसा नवीन फ्लेवर टाकतो तर त्याची चव लागते, तसा काँग्रेसला एक नवीन दलित फ्लेवर मिळालेला आहे. म्हणून राहुल गांधी सगळीकडे जाऊन दलित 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 बोंबलत बसले. पण आपण एक महत्वाची गोष्ट समजून घेऊ, सोमनाथ सूर्यवंशी दलित होते का? ते वडार समाजाचे होते. पण ते दलित नसले तरी ते कोण होते? ते आंबेडकरवादी होते. आणि हे महत्वाचं आहे. आणि तुम्ही काँग्रेसचा खोटा आंबेडकरवाद आणि सच्चा आंबेडकरवाद मधला फरक समजून घ्या की राहुल गांधी सगळीकडे जाऊन दलित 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 करतात, म्हणजे काय करतात की हा निळा झेंडा घेऊन हातात होता म्हणजे हा दलितच असेल. पण त्यांना हे अजून कळलंच नाहीये की वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत आपण कितीतरी घटकांना, समाजांना आणि समूहांना जोडलंय आणि ते आज आंबेडकरवादी म्हणून उभे राहिलेत. आता तुम्ही मला सांगा, आंबेडकरवादी म्हणून आपलं छोटं काम काय? जाती अंताचा लढा, बरोबर हो की नाही? जाती अंताचा लढा आपण कसा करणार आहोत? आपल्या परीने काय करणार आहोत? जिथे जिथे जाऊ तिथे बाबासाहेबांच्या विचाराचे प्रचार आणि प्रसार, बरोबर? मग जर आपण वडार समाजाच्या माणसाला आंबेडकरवादी बनवून आपल्यापर्यंत जोडलं असेल आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसी त्यांना दलित दलित म्हणून आंबेडकरवादापासून दूर घेऊन जात असतील, तर आपल्याला हे ठरवायला लागणार आहे की चूक कोण आणि बरोबर कोण. आता तुम्ही मला सांगा, दलित दलित म्हणून काँग्रेसकडे खेचणाऱ्या बरोबर का आंबेडकरवादी म्हणून सगळ्या समाजांना एकत्र करणारे बरोबर? तुम्ही सांगा कोण बरोबर?
आणि तुमच्या समोर दोन्ही ऑप्शन ठेवलेले. अजून एक गोष्ट नुसतं ह्या मुद्द्यावरती सांगतो की आपल्या सर्वांना माहिती आहे की नेत्यांनी स्वतःचं भांडवल उभं करायचं बघितलं, स्वतःची नेतेगिरी उभी करायची बघितली या नेत्यावर. एका मोर्चावर नेते बनायचा प्रयत्न केला, आम्ही लॉंग मार्च काढू, सोमनाथ सूर्यवंशीचे फोटो घेतले, सोमनाथ सूर्यवंशीच्या घरी जाऊन आले. आणि दुसऱ्या बाजूला एका बाजूला बाळासाहेब आंबेडकर आहेत जे ह्या काही न करता स्वतः अभ्यास करून मुंबई हायकोर्टच्या औरंगाबाद बेंच समोर स्वतः सोमनाथ सूर्यवंशीची केस घेऊन लढायला उतरतात. आता मी दोन्ही पर्याय तुमच्या समोर ठेवलेले आहेत. तुम्हाला दलित दलित करून काँग्रेसकडे खेचून जाणारे, काँग्रेसी प्रवाहाकडे, गांधीजींच्या विचाराकडे खेचून जाणारे लोक हवेत का तुम्हाला बाबासाहेब पोचवून सगळ्या समाजांना एक करणारे आंबेडकरवादी हवेत? तुम्हाला कोर्टामध्ये उतरून विचारायची, वैचाराची, न्यायाची, हक्कांची, अधिकाराची, सत्तेची लढाई बाळासाहेबांच्या मार्गाने लढायची आहे का तुम्हाला दोन तीन दिवसाचा मजा काँग्रेसच्या मागून जाऊन करायची आहे? हे आपण सर्वांनी ठरवावं. दोन्ही ऑप्शन्स आपल्या समोर ठेवलेले आहेत. मी आधीच म्हटलं होतं की ही चर्चा असणारे, संवाद असणारे, म्हणून हा संवादाचा शेवट कसा करायचा हे मी आपल्यावर सोडतो. एवढंच म्हणून मी थांबतो. जय भीम, जय संविधान.